नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण समाप्त झाले. या आंदोलनाचं फलित म्हणजे कुणीही जिंकलं नाही आणि कुणीही हरले नाही. जरांगे पाटील उपोषणाला बसले, ठामपणे निर्णय घे निर्णय होतोपर्यंत आणि माझ्या हातात जी आर मिळत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही. आणि जी आर हातात मिळाला, जरांगे पाटलांनी उपोषण सोडलं. आता या अत्याधुनिक युगामध्ये एका क्षणामध्ये माहिती पूर्ण जगात जाते. जो जी आर जी आर म्हणतात, म्हणजे अध्यादेश म्हणतात, जो माननीय मंत्री विखे यांनी व्यासपीठावर जरांगे पाटलांच्या हातात सोपवला आणि त्या जी आरमध्ये तो सध्या या टेक्निकल युगामध्ये हे उपोषण संपल्याच्यानंतर दहा मिनिटामध्येच जगाच्या अनेक कानाकोपऱ्यामधील जे कायद्याचे अभ्यासक आहेत त्यांच्या हातात पडला. कारण ते वेबसाईटवर, सरकारी वेबसाईट असेल किंवा वेगवेगळ्या माध्यमातून तज्ज्ञांच्या हातात त्या गोष्टी पडतात, तेव्हा हा जी आर देखील हातात पडला. आणि उपोषण संपल्याच्या नंतर दहा मिनिटाच्या नंतर चर्चा सुरू झाल्या. जरांगे पाटलांना काय मिळालं, मराठ्यांना काय मिळालं, सरकारचं काय झालं, सरकारने कशा पद्धतीची व्यूहरचना रचून जरांगेंचं आंदोलन संपवलं, अशा चर्चांना उधाण आलं आणि अजूनही चर्चा चालू आहे. तर एकूणच कायदा तज्ज्ञ आहेत, जे वकील मंडळी आहेत, कायद्याचे अभ्यासक आहेत, त्यांचं असं म्हणणं झालेलं आहे की जरांगे पाटलांच्या हातामध्ये काहीच मिळालं नाही. जरांगे पाटलांची जी मागणी होती सरसकट मराठ्यांना कुणबी करा, ती सरसकट मराठ्यांना कुणबी करण्याची मागणी सपशेल नाकारण्यात आलेली आहे. आणि ह्या जी आरमध्ये काय म्हटलं आहे, हैदराबाद गॅजेट. हैदराबाद गॅजेट म्हणजे काय, हैदराबादला जाऊन ते कागद शोधणे नाही, ते इथे उपस्थित आहे. कारण मराठवाड्यामध्ये स्वातंत्र्याच्या अगोदर निजामांचं राज्य होतं. जसं गोव्यामध्ये पोर्तुगालांचं राज्य होतं, भारत स्वातंत्र्यानंतर ते आपल्या ताब्यात घेतलं, तसंच मराठवाड्यातले पाच जिल्हे हे निजामांच्या ताब्यात होते. म्हणजे हैदराबादचा जो निजाम आहे त्याच्या ताब्यात हे हे जिल्हे होते, मराठवाडा होता.
आणि मग त्यांचा कानून कायदा होता आणि त्यावेळेचे जे महसूल खाता असेल किंवा त्यांचं जे कारभार चालत होता त्याला ते जे गॅजेट होतं, जे कानून कायदे होते, तर त्याच्यामध्ये काही नोंदी आहेत. तर त्या नोंदीची मागणी जरांगे पाटलांनी केली होती की हैदराबादच्या गॅजेटमध्ये मराठा म्हणजेच कुणबी, कुणबी म्हणजे मराठा अशा पद्धतीचं लिहिलेलं गेलेलं आहे असं त्यांचं म्हणतं म्हणणं होतं. आणि त्यासाठी सरकारच्या वतीने शिंदे कमिटी, न्यायमूर्ती शिंदे कमिटी स्थापन झालेली आहे आणि शिंदे कमिटीने ते न्याय शोधायचं काम चालू आहे. तर आता जे न्यायमूर्ती शिंदे कमिटीने जी शिफारशी किंवा त्यांचा जो अभ्यास चालू आहे की कुणबींच्या नोंदी कुठल्या कुठल्या जुन्या कागदपत्राने मिळत आहेत, म्हणजे हैदराबाद गॅजेट असेल किंवा सातारा गॅजेट असेल किंवा औंध संस्थांचं गॅजेट असेल, त्या त्यावेळच्या संस्थानामध्ये मराठ्यांच्या संदर्भामध्ये काही ठिकाणी काही गावामध्ये या कुणबी म्हणून नोंदी झाले. तर अशा पद्धतीने कुणबे जर मराठी कुणबी झाला की त्याला ओबीसी कोट्यातून सवलती मिळतील, अशा पद्धतीची एक सरळ मागणी मनोज जरांगेची मनोज जरांगे पाटील यांची आहे. आणि तशा पद्धतीने जो जी आर काढला आहे की आम्ही हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून मराठ्यांना सवलती देऊ, म्हणजे कुणबी स प्रमाणपत्र देऊ, पण याच्यामध्ये अनेक तांत्रिक अडचणी आहेत आणि मराठ्यांच्या हाती जास्तीत जास्त मराठ्यांच्या हाती प्रमाणपत्र मिळतील याची शक्यता कमी आहे. आणि म्हणजे सांगायचा मतलब असा की जरांगे पाटलांची संपूर्ण म सरकारच्या वतीने प्रचंड कोंडी करून जरांगे पाटलांना हे आंदोलन आंदोलन समाप्त करण्यास भाग पाडले असं सिद्ध होते. खुद्द न्यायमूर्ती जे न्यायमूर्ती होऊन गेले आहेत बी जे कोळसे पाटील, हे बी जे कोळसे पाटील देखील म्हणतात की या ज्या फसवा जी आर आहे आणि मराठ्यांना आणि विशेषतः जरांगे पाटलांना फडणवीस साहेबांनी फसवलेलं आहे असं कोळसे पाटील म्हणतात. आणि अनेक विशेष म्हणजे जरांगे पाटील यांच्यामध्ये यांच्याबरोबर असणारे त्यांचे जे तरुणांची जी वकिलांची फौज आहे, अनेक वकील त्यांच्या टीममध्ये आहेत, त्यामधीलच काही वकील, काही मंडळी, तज्ज्ञ मंडळी की जे जरांगे पाटील यांचे विश्वासू सहकारी होते, त्यांनी देखील असं म्हटलं आहे की या जी आरमध्ये फसवणुकीचा प्रकार आहे, त्या त्याच्यातले जे शब्दरचना आहेत ते फसवणुकीचे आहेत आणि जरांगे पाटलांची फसवणूक झालेली आहे आणि मराठ्यांची फसवणूक झाली आहे. परंतु या ठिकाणी आपणास मी सांगू इच्छितो की जरांगे पाटील ही एक चाणाक्ष व्यक्ती आहे, एक धूर्त माणूस आहे, गावगाड्यातून राहणारा, जरा जसं म्हणतात ना जे गावगुंड असतात किंवा चांगल्या अर्थाने, तर एक धूर्तपणा त्या माणसाकडे आणि कुठं थांबायचं कुठं चढाई करायची हे त्या माणसाला बरोबर माहिती आहे. आणि म्हणून त्यांनी जे उपोषण समाप्त केलं आहे तर ते त्यांनी योग्य निर्णय घेतला असंच आपल्याला म्हणावं लागेल. कारण या ठिकाणी गणपतीचा आणि एक आता गणपती जावो एक चार दिवस बाकी राहिलेत आणि अशा सणसुदीच्या काळामध्ये मुंबईकरांना त्रास होणे, मुंबईकरांना तसं पाहिलं तर काही त्रास नाही, व्ही टी स्टेशन आणि तेवढा परिसर सोडला तर तशा पद्धतीने मुंबईकरांना काही त्रास झाला नाही या आंदोलनाच्या वतीने. पण तशा पद्धतीने मुंबईकरांना त्रास मुंबईकरांना त्रास आणि अनेक प्रकारचे जे सरकारचे जे हस्तक आहेत किंवा सरकार समर्थ सरकार समर्थक जे पत्रकार असतील, समाज माध्यमं असतील, त्यांनी अशा काही छोट्या छोट्या घटना अशा दाखवल्या की जेणेकरून मुंबईला खूप त्रास होत आहे, मराठा आंदोलन भरकटलं आहे आणि खूप त्रास ते मराठा लोक करत आहेत. तसा काही प्रकार झाला नव्हता. फार थोडे कुठल्याही आंदोलनामध्ये असे थोडेफार लोक असतात की ज्यांनी काही प्रकार केले असतील, तर जे असे जे थोडे थोडे प्रकार आहेत ते देखील मोठे हायलाईट करण्यात आले आणि एक आंदोलन भरकट चाललेलं आहे, मुंबईकरांना त्रास होत आहे आणि आटोक्याच्या बाहेर चाललं आहे, लोक जिकडे तिकडे फिरत आहेत, लोकांना त्रास देत आहेत, अशा पद्धतीचं वातावरण तयार करण्यात आलं आणि तशा पद्धतीचे कोर्टामध्ये रिट याचिका केल्या, कोर्टामध्ये दा लोक कोर्टामध्ये लोक गेले आणि मग माननीय देवेंद्र फडणवीस यांचे फार मोठे समर्थक, चाहते असणारे, भक्त असणारे सदावर्ते जे वकील आहेत हे सदावर्ते देखील कोर्टात गेले. आता हे सदावर्ते म्हणजे काय, हा साधा माणूस नाही, डोळ्याने डोळ्यांनी चाकडा आणि तोंडाने फाटका असणारा माणूस हा सदावर्ते वकील हा काय साधा साधा नाही, हा घटनातज्ञ आहे, फार मोठा घटनेचा अभ्यासक आहे आणि तो फार मोठा वकील आहे आणि कायद्यावर प्रचंड त्याची पकड आहे आणि पी एच डी केली, घटनेमध्ये पी एच डी करणारा वकील आहे सदानंद हा वर्दे सदावर्ते जो वकील आहे ना, त्याची बायको देखील हे अत्यंत हुशार वकील आहेत आणि त्यांनी त्या ठिकाणी कोर्टामध्ये भक्कम बाजू मांडली सरकारच्या वतीने म्हणा, सरकारला मदत होईल या दृष्टीने म्हणा, आणि मराठी मराठा समाजाच्या लोकांनी कशा पद्धतीने मुंबईला वेठीस धरले आहे आणि कशा प्रकारे घाण केले आणि अनेक प्रश्न त्यांनी कोर्टामध्ये पुराव्यासकट सिद्ध केले आणि विशेषतः सरकारी वकील असतील, सरकारची बाजू घेणारे लोक असतील किंवा सदावर्ते असतील, त्याची बायको असेल, यांनी आंदोलकांनी कशा पद्धतीने मुंबईला त्रास दिलेला आहे हे कोर्टामध्ये सादर केलं पुराव्यासकट आणि ज्या छोट्या छोट्या काही लोकांकडून ज्या घटना घडल्या त्या त्या कोर्टामध्ये सादर झाल्या. आणि विशेष म्हणजे माननीय जरांगे पाटील यांच्याकडे शेकडोंची फौज आहे वकिलांची, परंतु हे या या स्थितीचं भान ठेवून जरांगे यांनी अत्यंत नामांकित वकील ठेवले होते. मा माने शिंदे, सतीश माने शिंदे नावाचे जे वकील आहेत अत्यंत नामांकित वकील आहेत. अशा नामांकित वकील जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची आणि जरांगे पाटलांच्या भूमिकेचं समर्थन करण्यासाठी हे सतीश माने शिंदे हे कोर्टात उभे राहिले आणि सतीश माने शिंदे यांना देखील कोर्टामध्ये अनेक ठिकाणी माफी मागावी लागली, क्षमा मागावी लागली कोर्टाच्या कोर्टाच्या समोर आणि त्यांनी ते काही काळ जरांगे पाटलांना वेळ मागत होते, परंतु कोर्टाने बाकी खंबीरपणे कोर्टाने बाकी संपूर्ण म्हणजे सरकारला मदत होईल या दृष्टीने निर्णय दिला. विशेषतः कोर्टाच्या समोर तशा पद्धतीने एक पुरावे सादर करण्यात आले आणि म्हणून कोर्टाने देखील एक खंबीरपणे ताकीद दिली जरांगेंना आणि येणाऱ्या आंदोलकांना काही तीन वाजल्याच्या आतमध्ये तुम्हाला रस्ते खाली करायचे आहेत. तीन वाजल्याच्या आतमध्ये सी एस टी असेल, मुंबई मध्य मुंबई असेल किंवा आझाद मैदान असेल, हे तुम्हाला खाली करावं लागणार आहे. आणि कोर्टाची जबरदस्त तंबी आल्यामुळे जरांगे पाटील यांच्यापुढे कुठलाही पर्याय राहिला नाही. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे वकील आहेत. एका तरुणपणामध्ये असणारे फडणवीस हे नागपूरचे महापौर, नंतर आमदार, नंतर मंत्री, नंतर मुख्यमंत्री आणि अत्यंत चाणक्य, अत्यंत धूर्त आणि अत्यंत अभ्यास, कारण स्वतःच वकील आहेत, अत्यंत पद्धतशीरपणे एक नियोजन, काही न बोलता, काही वाईट न बोलता, काही सगळ्या गोष्टी सहन करत असताना काही न बोलता शांतपणे राहून एक चार पाच दिवसामध्ये आपली यंत्रणा कामाला लावून या आंदोलनाची पूर्ण हवा काढून टाकली देवेंद्र फडणवीस. आणि शेवटी विखे यांच्या समिती जी आहे मंत्र्यांची, या समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्यासपीठावर या समितीला पाठवून आणि त्यांच्या माध्यमातून जरांगे पाटलांना माघारी घ्यायला लावली, माघारी घेतली. कारण माघारी घेतली हे एका दृष्टीने चांगलंच झालं. आणि जरांगे पाटील देखील धूर्त आहेत, त्यांनी लक्षात आलं की आपल्या काही लोकांच्या थोड्याशा चुकीमुळे आपलं कोर्टामध्ये नाव खराब झालेलं आहे आणि कोर्ट आपल्या विरोधात केलेलं आहे, कोर्टाने आदेश दिलेला आहे की आपल्याला मुंबई सोडायची आहे आणि आपण हट्टीवाद धप्पाना धरला आणि आपण उपोषणावर ठाम राहिलो तर मला त्यांना अटक होईल आणि मग कार्यकर्ते ऐकणार नाहीत, आणखीन वेगवेगळ्या प्रकारचं वातावरणामध्ये वातावरण बिघडेल आणि हे आंदोलन भरकटेल जाईल. आणि गणपती निमित्ताने गणपतीचा महोत्सव असल्यामुळे आपण सर्व लोक म्हणजे हे आपल्या विरोधामध्ये जातील, आपली सहानुभूती कमी होईल. आणि या ठिकाणी जे सुषमा अंधारे यांच्या सांग यांच्या शब्दात सांगायचं असेल तर गोदी मीडिया संपूर्ण ह्या मनोज जरांगे यांच्या आंदोलनाच्या उणीवा आणि मनोज जरांगे आंदोलनाच्या आंदोलकांच्या काही चुका हे सातत्याने प्रसारमाध्यमामध्ये दाखवत होते. आणि म्हणून जरांगे पाटलांनी निर्णय घेतला उपोषण समाप्त करण्याचा. तर योग्य निर्णय घेतला जरांगे पाटलांनी. एक पाऊल ते पाठीमागे आले, जरी काही मिळालं काही नाही मिळालं तरी देखील जरांगे पाटलांनी योग्य निर्णय घेतला असंच आपल्याला म्हणावं लागेल. कारण पहिल्यांदा देखील जे वाशीला एकनाथ शिंदे साहेबांनी जे त्यांना जे त्यावेळा जे आर दिला होता त्यावेळेला गुल गुलाल उधळला होता, त्यावेळेला पेढे वाटले होते आणि जे विजय घोषित केला होता आणि त्यावेळेला सगळे सोयरे हा प्रश्न निर्माण झाला होता. तर सगळे सोयरे सगळ्या सगळ्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना, मराठ्यांच्या सगळ्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देईल अशा पद्धतीचा जी आर काढला होता. पण तशा पद्धतीने काहीच अंमलबजावणी झाली नाही. म्हणजे वाशीमध्ये जरांगे पाटलांना फसवण्यात आलं. तसंच आता गॅझेट म्हणजे जरांगे पाटलांच्या आयुष्यामध्ये दोन शब्द सातत्याने लक्षात राहतील. एक म्हणजे सगळे सोयरे आणि दुसरं आझाद सगळे सोयरे म्हणजे वाशी नवी मुंबई आणि आता आझाद मैदान मुंबईमध्ये गे हैदराबाद गॅझेट. तर ह्या हैदराबाद गॅझेटच्या माध्यमातून जरांगे पाटलांची समजूत काढण्यात आलेली आहे आणि अशा पद्धतीने जरांगे पाटलांचं आंदोलन स्थगित झालेलं आहे. तेव्हा खरं म्हणजे या ठिकाणी असे म्हणायचं वाटतं की कुणीही जिंकलं नाही, कुणीही हरलं नाही आणि योग्य निर्णय घेतला. कारण आपल्याला एक इतिहासामध्ये असा आहे की संप करणारे आहेत, संप करणाऱ्या नेत्यांनी किती संप लांबवावा आणि तो संप कधी कुठल्या क्षणामध्ये तो संप संपवावा असं संपकरी संपकरी नेत्यांनी ठरवायचं असतं. जसं उदाहरण मी तुम्हाला सांगतो की चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी दत्ता सामंत यांनी जी मुंबई मध्य मुंबई होती, परळ, लालबाग, दादर आणि मध्य मुंबई ही जी आडवी मुंबई होती ती आज जी उभी राहिली आहे त्याच्यामध्ये काही अंशी दत्ता सामंत कारणीभूत आहेत. कारण त्या ठिकाणी गिरणी कामगारांच्या गिरणीच्या जमिनीच्या वर जे प्रचंड साठ सत्तर शंभर माळ्याच्या बिल्डिंग उभी राहिली, जी मुंबई उभी राहिली ती दत्ता सामंतमुळे उभी राहिली हे असं म्हणायला वाव आहे. कारण दत्ता सामंत हे कुणाचं ऐकत नव्हते. त्यावेळचे मुख्यमंत्री वसंतदादा पाटील असतील, शरद पवार असतील, बाबासाहेब देशमुख असतील, अनेक शंकरराव चव्हाण असतील, या अनेक त्या काळच्या राजकीय नेत्यांचं त्या दत्ता सामंतने ऐकलं नाही आणि त्यांनी गिरणी कामगाराचा संप चालू ठेवला. प्रकरण इंदिरा गांधीपर्यंत गेलं. इंदिरा गांधीचं देखील दत्ता सामंतने ऐकलं नाही, संप लांबवला. शेवटी गिरणी कामगाराचे जे गिरणी काम गिरणी कामगार गिरणीचे जे मालक होते बहुतांश गुजराती आणि सिंधी आणि वेगवेगळे, तर त्यांनी ते गिरण्या बंद पाडल्या आणि त्यांनी त्यांचे उद्योग तिकडे अहमदाबाद आणि गुजरातमध्ये चालू केले, वेगवेगळ्या राज्यामध्ये चालू केले आणि मुंबईतल्या गिरण्या बंद पडल्या. आणि मुंबईतल्या गिरण्या बंद पडल्यामुळे गिरणी कामगारांची वाताहत झाली. हे चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी दत्ता सामंतला समजलं नाही कधी संपव संपवावा. तीच परिस्थिती आज जरांगे पाटलावर नेऊन ठेवली होती. पण जरांगे पाटलांच्या लक्षात आलं की आपल्याला थांबणं गरजेचं आहे, कारण कोर्ट आपल्या विरोधात गेलेले, कोर्टाने आपल्याला आदेश दिलेला आहे आणि आपण जर थांबलो नाही तर जनमत आपल्या विरोधात जाईल आणि मराठ्यांचे आणखी नुकसान होईल. म्हणून जे काय आहे ते मराठ्यांना एक विजय झाला म्हणून घोषित करायचं जे आरच्या माध्यमातून आणि त्या माध्यमातून उपोषण मागे घ्यायचं. अशा पद्धतीने जरांगे पाटलांनी त्यांचं उपोषण सोडलेलं आहे आणि त्यांनी एक सुज्ञ निर्णय घेतला असंच आपल्याला म्हणावं लागेल. तेव्हा बंधू आणि भगिनींनो, मी आपल्यासमोर असे वेळी व्हिडिओ घेऊन येत असतो, तरी कृ कृपया आपण या माझ्या व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना देखील हा व्हिडिओ पाठवा. आणि आपण जर नवीन असाल तर माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल या माझ्या चॅनलला आपण निश्चित सबस्क्राईब करा ही आपणाला विनंती. धन्यवाद.